नमस्कार, आप देख रहे हैं HT news India और मैं हूं आपके साथ श्वेता। तो चलिए रुक करते हैं आज की प्रमुख और बड़ी खबर पर।
वसमत येथे आमदार तानाजी मुटकुळे यांच्या प्रतिमेला जोडे मारून निषेध. वसमत हिंगोलीचे आमदार तानाजी मुटकुळे यांनी शिवसेना पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचा एकेरी उल्लेख करत त्यांच्याबाबत आपत्तीजनक टिप्पणी करून अवमान केल्यामुळे आमदार मुटकुळे यांच्या बॅनरला जोडे मारून शिवसैनिकांनी आक्रमकरित्या निषेध केलेला पाहायला मिळाला. आमदार मुटकुळे यांनी लवकरात लवकर माफी मागितली नाही तर यापेक्षा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा युवा सेना जिल्हाध्यक्ष कन्हैया बाहेती यांनी दिला. प्रतिनिधी अशोक इंगोले.
बद्दल विद्यमान आमदार जे आहेत भाजपाचे, त्यांनी आक्षेपार्ह विधान केले, तुम्ही आज जोडे मारून आंदोलन केले, काय सांगाल?
जे तानाजीराव मुटकुळे यांनी जे बोललेले आमच्या उद्धव साहेबाबद्दल, त्याच्याबद्दल आम्ही त्यांचा तीव्र निषेध करतो. आणि शिवसेना आता काय शांत बसणार नाही. त्यांनी जे आक्षेपार्ह वक्तव्य केले त्याच्यासाठी आम्ही शिवसेना स्टाईलने त्यांच्यावरती आंदोलन तर चालूच ठेवू. आणि त्यांना म्हणजे हे असं हे बायांसारखं त्यांना शोभत नाही की म्हणजे त्यांच्यावरती टीका करणं, टिप्पणी करणं आणि असं हे बोलणं की म्हणजे काय केलं, काम काय केलं, हे काय केलं. त्यांनी स्वतःच्या मतदारसंघामध्ये काय काम केलं, स्वतः म्हणजे त्यांच्या मतदारसंघातले लोक त्यांच्यावरती किती खुश आहेत हे ते त्यांनी अगोदर त्यांचं तपासावं. जर त्यांनी यावर आता हे जे आम्ही निवेदन दिले त्याच्यावरून पण त्यांनी जर माफी नाही मागितली तर आम्ही त्यांना त्यांच्या शिवसेना स्टाईलनं आम्ही त्यांना त्यांना आमचं शिवसेना स्टाईलने त्यांचं आंदोलन दाखवू आणि त्यांना पोस्टाने बांगड्या कुरिअर करू. एवढंच बोलते आणि थांबते.
आज आपण SDM कार्यालय येथे हिंगोलीचे आमदार तानाजी मुटकुळे यांनी जो आमच्या पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यावर जे आक्षेपार्ह वक्तव्य केलं आहे त्या संदर्भात आम्ही आज शिवसेना, युवा सेना सर्व पदाधिकारी यांनी निवेदन देऊन या आक्षेपार्ह जे वक्तव्य केले त्याच्याबद्दल आम्ही आज निषेध नोंदवत आहोत. तानाजी मुटकुळे यांनी आपल्या मतदारसंघात लक्ष द्यावे, इतर लक्ष देता आमच्या पक्षप्रमुखावर बोलण्याकरता आपण जो आपल्या मतदारसंघातला विकास आहे तो बघावा. आपल्याच पक्षातील काही लोकांनी, सहकारी मित्र पक्षाच्या काही लोकांनी काही दिवसाखाली आपल्याबद्दल ट्विट केलं होतं, ते ट्विट लक्षात घ्यावा आपण बी की त्यांनी काय ट्विट केलं होतं, काय धोत्रात काहीतरी बोलले होते ते. तर त्या तुम्ही इतरत्र पक्षप्रमुख आहेत ते शिवसेनेचे, इतक्या मोठ्या माणसाबद्दल बोलण्याकरता आपण आपल्या मतदारसंघातल्या विकासावर लक्ष देऊन लक्ष द्यावं. आक्षेपार्ह वक्तव्य करून चर्चेत येण्याकरता आपण जो काही मतदारसंघाचा, हिंगोली मतदारसंघाचा विकास आहे त्याच्यावर लक्ष दिलं तर बरं होईल असं आमचं तुम्हाला एक सल्ला आहे. तरी आपण जो वक्तव्य केला आहे, तुम्हाला एकच सांगू इच्छितो, तुम्ही लवकरात लवकर जर माफी नाही मागितली तर आम्ही तुम्हाला हिंगोली जिल्ह्यात शिवसेना व युवासेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते आपणास कुठेच फिरू देणार नाही. तुम्ही दिसताल तिथं आम्ही तुमच्या तोंडाला काळं फासू, एवढंच तुम्हाला सांगतो. लवकरात लवकर माफी मागा, अन्यथा आम्ही तीव्र अजून तुमच्या या वक्तव्याबद्दल आंदोलन करू.
युतीच्या काळामध्ये तुम्ही सुद्धा त्यांचं केलेलं आहे.
युतीच्या काळामध्ये आम्ही काम केले, त्याचा आज आम्हाला पश्चाताप होतो. या भाजपनं आमच्या पाठीत खंजीर खुपसलं, याच्याबद्दल आम्हाला आज तीव्र तीव्र असा राग आहे. आम्ही येणाऱ्या लोकसभेत तर आम्ही दाखवूनच दिलं, तर येणाऱ्या विधानसभेत सुद्धा आम्ही त्यांना दाखवून देऊ की हा धोका देण्याचे परिणाम काय असतात.
ऐसी ही ताज़ा तरीन खबरों को पाने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। धन्यवाद।